So hey guys, welcome back to another video. तर जसं की आपल्याला माहिती आहे, आपण पुण्यामध्ये आलो होतो. तर आता झालं पुणे सगळं झालं फिरून, आता आपण निघालो वापस मुंबईला. 9:30 वाजलेत, मे बी 1:30 वाजेल घरी पोचायला. आणि गाडी पण बघू शकता, तिला कोल्ड स्टार्ट दिला आहे मी. 5 मिनटं कोल्ड स्टार्ट देऊया आणि मग निघूया. तर चला पुढे आता मी तुम्हाला डायरेक्ट गाडीवर हायवेवरतीच भेटतो, कारण इथे तुम्ही बघू शकता ट्रॅफिक आहे पूर्ण, त्यामुळे शूट करून तर काही मतलब नाही आहे. चला भेटूया. तर मित्रांनो welcome back. आपण परत आता लागलो आहे हायवेला, मुंबई पुणे. इथे मगाशी भरपूर सारा ट्रॅफिक होता आणि बोललो व्हिडिओ बनवायला नको, मग आता हायवेला आल्यावरती चालू केले. इथे पण आपल्याला तसं पण ट्रॅफिक बघायला भेटणारच आहे, कारण 9:30ची वेळ आहे सकाळची, त्यामुळे सगळे ऑफिसला वगैरे जायला निघालेले आहेत. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय पोचायला डोंबिवलीला. मित्रांनो हा बघा, हा संविधान रक्षक चौक. इथून सरळ हा लेफ्टचा राईट साईडचा रोड गेला आहे तो म्हणजे पुणे सिटीच्या आतमधून जातो, आणि हा आपण आलो तो पुणे बायपास रोड होता, आणि हा आता सरळ ओल्ड मुंबई गोवा, मुंबई गोवा बोलतो, ओल्ड मुंबई पुणे हायवे. आता इथून लोणावळा 36, मुंबई 133. चला बाबा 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 बाबा, टोल नाक्याला गर्दी बघा. ते बघा गणपती बाप्पा मोरया, भरपूर मोठी मूर्ती. अरे यार, हा आपला पहिला टोल नाका, पथकर नाका. हायवेला ना विंड ब्लास्ट भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर. गाडी हेमकवायला गेलो ना की हवेमुळे ती अशी म्हणजे मागे खेचल्यासारखी जाते गाडी. तर आता पोचलो आपण वडगावला. अजून इथून 28 किलोमीटर आहे लोणावळा.
आपली काल रात्री, काल नाही परवा रात्रीची राईड जाम भारी झाली होती. म्हणजे नाईट राईड केली होती आपण ती, पुण्याला आलो होतो तेव्हा. पण आपला साला मेमरी कार्ड खराब झाला, बघितलं असेल तुम्ही. जर माझा मागचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा. आपण तुळापूरला गेलो होतो. आता म्हणजे पुण्याला आलो ना मी, तर परवा रात्री आलो आणि काल सकाळी मी तुळापूरला गेलो होतो. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे तिथे, मूळ समाधी. <clears throat> तर तो पण जाऊन ब्लॉग बघा, तिथली मस्त एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवले, पूर्ण इन्फॉर्मेशन, म्हणजे जवळजवळ पोवाड्यासारखं एक हे सांगितलं आपल्याला. एक मित्र भेटला होता तिथे, त्याने कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला. तर टाकी तर फुल केली आहे मी. त्या दिवशी मी डोंबिवलीतून निघालो होतो तेव्हा फुल केली होती, तेव्हा हिच्यात हजारचं म्हणजे 1000 रुपयात टाकी फुल झाली होती. आणि आता काल पण मी थोडं टाकलं होतं, त्यामुळे थोडं मोठं पेट्रोल, त्यामुळे 500 रुपयाचं पेट्रोल बसलं आहे. आता बघूया. एक तर या गाडीचा सीन असा आहे की ही BS3 आहे, त्यामुळे हिला ओव्हर हिटिंगचा इश्यू भरपूर आहे. आणि एक तर उन्हाच्या झळा अशा लागत आहेत आणि त्यात गाडी अशी आहे, त्यामुळे I hope की गाडी बंद नाही पडली पाहिजे कुठे बस. तसं आज बघायला गेलं तर सॅटरडे, रायडर भेटले असते आपल्याला, पण जर आपण सकाळी लवकर निघालो असतो तर आपल्याला लोणावळ्याला भेटले असते. पण आपण निघालो 9:30ला भर उन्हात, त्यामुळे आता कोण भेटायचं मला तर वाटत नाही की कोण भेटेल. अरे यार ही हवा यार हैराण करते. माईकमध्ये सगळे विंडोज रेकॉर्ड झाले असेल, मला वाटत नाही काय आवाज रेकॉर्ड झाला असेल, कारण माझा तो नवीन हेल्मेट होता, त्याची मी काच चेंज करायला गेलो. त्याची माझ्याकडे काच होती, ही होती म्हणजे आपण उन्हात वापरतो ना रंगीबिरंगी, ती काच होती. आणि तिला मी क्लिअर वायझर लावायला गेलो होतो, तर भेंडी काय तिचा लॉक तुटून हातातच आला हेल्मेटचा त्या, त्यामुळे आता तो पूर्ण हेल्मेट वाया गेला आहे. आणि आता जुना हेल्मेट घातला मी, NS घेतली होती तेव्हा घेतला होता. बघा पवन चक्क्या काय सगळे दाखवतो तुमच्या आईला. बाई फाटली ना माझी.
सही आहे भाय. हा बघा एकविरा आई, एकविरा आईचा उदो उदो. लक्ष ठेव घरी जायपर्यंत बाबा. पत्थर ना, अरे हा पण पत्थर, तो पण पत्थर. हा काय सीन आहे भाई? तर आता लोणावळा संपत आला, आता पुढे लागेल खंडाळा, मग खंडाळा घाट. मस्त वाटतं यार इथे, गारगार एकदम गारगार वाटतंय, गारगार वाटतंय यार. या विंडनी तर मला हैराण केलं आहे. मस्त. लोणावळा खंडाळा. ओला जाते का मुंबई ते पुणे? मे बी जाते वाटतं. फक माद. भूत बंगला आला भावांनो परत. बघा इथे रोल्स रॉयल्स. या बंगल्याचा विषय कोणाला माहिती आहे का? मागच्या ब्लॉगमध्ये पण विचारलं होतं तुम्हाला. तर चला मी तुम्हाला स्टोरी सांगतो आता या आयशा बंगल्याची. <coughs> तर स्टोरी अशी आहे की 80 वर्ष जुना, म्हणजे 80 वर्षापूर्वी तिथे एक फॅमिली राहायची, रिच फॅमिली. म्हणजे ती त्या तिथे राहणाऱ्या त्या मुलीचं नाव होतं आयशा, तिची आई आणि तिचे वडील. ती लोकं मूळ म्हणजे अमेरिकेला राहायचे आणि त्यांचा बिझनेस होता, व्यवसाय होता. तर त्यांचा बिझनेस व्यवसाय वगैरे, म्हणजे ते दोन्ही एकच आहे का, बिझनेस आणि व्यवसाय. बिझनेस वगैरे म्हणजे एकदम सेट झालं होतं, सगळं सेटल झालं होतं. म्हणून त्या लोकांनी निर्णय घेतला की आपण आता US सोडून आपण इथे जाऊया, इंडियाला जाऊया, एका चांगल्या नेचरच्या ठिकाणी आपण एक स्वतःचं घर घेऊया. तर मग त्या लोकांनी लोणावळा निवडला आणि तिथे त्यांनी हा बंगला घेतला, आयशा विला. आणि आयशा विला घेतला आणि त्यांनी त्याच्यासोबत घेतली एक रोल्स रॉयस. आता 80 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे 80 वर्ष आधी त्यांनी ती रोल्स रॉयस घेतली. म्हणजे विचार करा ती फॅमिली किती रिच होती. तर असं झालं आणि <clears throat> तिथली आजूबाजूची सोसायटी होती ना, तर त्यांनी त्यांना कधी ॲक्सेप्ट केलं नाही, कारण की ते भरपूर पैशावाले होते. आणि तुम्हाला माहितीच आहे, कोण जास्त पैशावाला असेल तर लोकांची कशी जळत राहते. आणि त्यांच्याकडे त्यात ती रोल्स रॉयस होती. तर मग नंतर असं झालं, मग आजूबाजूला जी लहान पोरं असायची त्यांनी आयशासोबत खेळणं वगैरे सोडून दिलं त्या, कारण मे बी आता खेळणं कधी सोडतं की आपले आई वडील बोलतात की नाही तू हिच्यासोबत खेळायचं नाही, असं तसं नाही. तेव्हा तिथल्या मुलांनी ते खेळणं तिच्यासोबत सोडून दिलं. मग नंतर ती मग तिची त्याची एकटी एकटी राहायला लागली, एकटी खेळायला लागली. आणि मग एक दिवस असा आला, काळा दिवस, की एक रात्रीची वेळ होती, म्हणजे टाईम एक्झॅक्ट माहीत नाही, रात्रीची वेळ होती. तर एक 10 ते 12 लोकांचा ग्रुप त्यांच्या घरामध्ये शिरला. घरामध्ये शिरला आणि आयशाच्या आईवडिलांना त्यांनी इतकी मारहाण केली, इतकी मारहाण केली की इतकी मारहाण केली की त्यात त्या दोघांचा मृत्यू झाला. आणि त्यांना मध्ये आयशा तिथे, आयशा तेव्हा जवळजवळ 16 का 17 वर्षाची होती. तर आयशा त्यांना तिथे सोफ्यावर बसलेली दिसली. तर त्या 10-12 लोकांपैकी काही लोकांचे इरादे चांगले नव्हते, त्यामुळे तिथल्या काय त्या 12 लोकांपैकी, 10 ते 12 लोकांपैकी काही लोकांनी तिचा, म्हणजे बोलतात ना, गँगरेप केला, बलात्कार केला तिचा आणि तिला मारून टाकलं. मारून टाकल्यानंतर झालं ते सगळं. नंतर मग त्या लोकांची बॉडी बिडी तिथे सडत राहिली, कोणाला माहीत नाही काय नाही. नंतर मग सगळं झालं. त्याच्यानंतर ती मुलगी तिथे वास्तव करत होती. तर ऑब्व्हियसली रोल्स रॉयल्स होती तिथे, तर लोकांनी हे केलं, ती गाडी चोरण्याचा प्रयत्न केला, पण ते काय शक्य झालं नाही. तर एक ग्रुप आला होता तिथे, त्याच्यात एक पोरींचा, म्हणजे बोलतात ना ते हे करतात, काय बोलतात ते यार, welcome to Khandala, हे बोलतात ना ते नाही का भूतांचं करतात, ते रात्री जाऊन तिथे राहतात वगैरे, तसा त्यातला एक ग्रुप आला. तर त्या ग्रुपमध्ये एक पोरगी होती. तर त्या पोरी म्हणजे पोरगी होती आणि एक पोरगा पण होता. त्या पोराला जे नाही सांगितलं ना करायला तोच ते पहिले करायचं. तर ती पोरगी बोलली होती असं असं करायचं, या गाडीपासून सगळ्यांनी लांब राहायचं वगैरे वगैरे. तर तो पोरगा त्या गाडीत जाऊन बसला, रोल्स रॉयल्समध्ये बसला. थांबा सांगतो तुम्हाला, पहिले मिसिंग लिंक दाखवतो. बघा, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि ते तिकडे मिसिंग लिंक हायवे म्हणतोय त्या साईडला.
सिग्नलिंग म्हणजे आता तो हा जो घाट आहे ना, घाट स्किप करायला गव्हर्नमेंट तिथे हायवे बांधते बाई, भरपूर मोठा आहे. चला जाऊया आपण. हां, बॅक टू स्टोरी. तर हां, तर तो मुलगा त्या गाडीत जाऊन बसला आणि त्याला म्हणजे जो वरती आरसा असतो ना, त्याच्या आरशामध्ये ना एक मागे कोणतरी मुलगी बसलेली दिसली. आणि मुलगी बसलेली दिसली तर त्याने मागे बघितलं तर मागे कोण नाही. मग नंतर थोड्या वेळाने त्या मुलीने त्याला बाहेर फेकलं, गाडीच्या बाहेर फेकलं आणि गाडीचा दरवाजा थाड करून बंद झाला. नंतर मग दुसऱ्या दिवशी पोलीस केस वगैरे झाली, पोलीस केस वगैरे झाली आणि मग पोलिसांनी निर्णय घेतला की ती रोल्स रॉयल्स तिथून हलवायची. त्यांनी ती पोलीस स्टेशनला नेली. पोलीस स्टेशनला त्यांनी ती गाडी नेली, पण दुसऱ्या दिवशी सकाळी ती गाडी परत तिथेच आली. तर मग पोलीस पण बोलले की नको, गाडीला काय हात लावायचा नाही, काय कोणी करायचं नाही, कारण असं बोललं जातं ती आयशा होती, तिचा त्या गाडीवर भरपूर प्रेम होतं, ती भरपूर जीव लावायची त्या गाडीला. त्यामुळे त्या गाडीच्या आसपास ती राहायची आणि ती कोणाला गाडीत बसवू द्यायची नाही, कोणाला गाडीला हातही लावू द्यायची नाही. असा काहीसा सीन आहे त्या गाडीचा. पण तरी तिथल्या लोकांनी त्या गाडीचे म्हणा, इंजिन म्हणा, दरवाजे वगैरे, लोगो वगैरे सगळं हे करून चोरून नेलेलं आहे तशा प्रकारे. म्हणून ती गाडी अजून तिथे तशीच आहे आणि तो बंगला देखील. बोलतात स्टील अजून भूतं आहेत तिथे त्यांची. तर अशी काहीशी स्टोरी आहे. बघा, खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल करू शकता, गुगलला तुम्हाला सगळं मिळेल. तर आता आपण पोचलो आहे लोणावळ्याला, लोणावळा बोलतो सॉरी, खंडाळ्याला. हा खंडाळ्याचा घाट, लोणावळा नगर परिषद. इथून काय दाखवणार, बरेचशा ब्लॉगमध्ये मी आधीच दाखवले ऑलरेडी. ती बघा ती रेल्वे लाईन आहे तिकडून. हा खडपड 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 रोड आहे थोडा. आता इथे सगळे रायडर्स वगैरे असतील. हा एक गाडीचा फोटो तो बनता है भाई, एक फोटो काढूया, चांगली जागा बघूया आणि काढूया. या बीस्ट. ओ अरे यार, मालगाडीशी शिवगांडू. थोडा फोटो सेशन करूया. चला, 2-3 फोटो काढले मस्त.
ग्लोव्स पण काढून टाकले मी, इथे ठेवलेत. चला, गणपती बाप्पा मोरया, हनुमान दादा की जय. फोटो वगैरे काढले, गोप्रो पण मस्त चार्जिंगला लावला आहे आता. अरे भाई, भाई बॅग विसरलो तरी बोललो हलका हलका काय वाटतंय. गजब गजब माणूस आहे यार मी तर खरंच भाई. भाई बॅग नाही तर उपाशी मारायला लागेल. माझ्यासारखा चुतिया या जगात कोण नसेल भाई. राईड करतो, बॅग ठेवून निघालो यार लोणावळ्याला मी चुतियासारखा. शे. चला इथे तर काय पेट्रोल बचत करूया थोडी. न्यूट्रल न्यूट्रल आहे ना? गाडी बंद. चला आता ही खालपर्यंत अशीच जाईल, त्यामुळे थोडं पॉवर सेविंग बनता है मेरे भाई. नादनी नादला रे मोरया, नादनी नादला. पेट्रोल बचाओ संगठना, 390 लेनी है पर पेट्रोल के लिए पैसे नहीं है ब्रो. पेट्रोल महंगा है मेरे भाई. आमच्या गावात, आमच्या गावात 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 गावात. आई शाबाश. Expressway, expressway 2.5 metre. मोठ्या गाड्यांना अवेलेबिलिटी नाही, एंट्री नाही, अवेलेबिलिटी काय. इंग्लिश तर आपलं भाई डेंजरच आहे. हे खंडाळ्याच्या घाटांतून गाडी चालली धोक्यातून. गाणी येत नाही हा भाई आपल्याला. I am so sorry, so sorry, sorry. तहान लागली होती यार. इथून भाई अशीच गाडी आणायची. जाताना गाडी कशी जास्त पेट्रोल घेते ना वरती चढताना, येताना भाई आपण हळूहळू आणायची, हळूहळू आईच्या गावात बंद करून आणायची. नादला निनादला. हे जेवढं तुम्हाला आता सुकं दिसतं, पावसाळ्यात सगळं हिरवं होतं ते. हा, सगळ्यांना माहिती आहे ते हिरवं होतं ते तिच्याकडनं. म्हणून स्वतःला चुतिया बोलतो मी. उतरलो आपण. Welcome to Khopoli, welcome to Khopoli मा बॉय. आता पनवेल येईल, 7-8 किलोमीटर आहे अजून इथून. मित्रांनो, आता पोचलो आपण पनवेलला. Traffic started. बघा, समोर आहे तो कळंबोली फाटा आहे. स्ट्रेट जायचं आपल्याला. JNPTने आलो असतो तर ह्या साईडून आलो असतो. अरे यार, सबको मालूम है मेरे भाई. तो नीचे इथे सिग्नल, सिग्नल. चला, कळंबोलीचा ट्रॅफिक सुटलं. मुंब्रा, कल्याण, ठाणे. चला, आता येईल पुढे शिळफाटा. शिळफाट्यावरनं डोंबिवली. पाऊण तास जाईल तरी अजून. Bend, bend, bend. आपण आता पोचलो शिळफाट्याला. शिळफाटाचा ट्रॅफिक. शिळफाटा, शिळफाटा. आता पुढे भेटूया डोंबिवलीला. डोंबिवली, डोंबिवली. तर मित्रांनो, चला, फायनली पोचलो आपण आपल्या घरी. व्हिडिओ आवडला की नाही ते मला नक्की सांगा. तोपर्यंतसाठी चला, बाय बाय. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.